लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा, किरण निकम, पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने, पंच्याण्णव शून्य तीन एकेचाळीस पन्नास पन्नास. लाईफ स्टडी सेंटर अँड अकॅडमीच्या वतीनं विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न. पलूस येथील लाईफ स्टडी सेंटर अँड अकॅडमीच्या वतीनं इयत्ता दहावी विद्यार्थ्यांचा एस एस सी बोर्ड परीक्षेसाठी शुभेच्छा व एन एम एम एस परीक्षेत सारथी शिष्यवृत्ती परीक्षेत पात्र झालेल्या विद्यार्थ्यांचा ट्रॉफी देऊन गुणगौरव सोहळा नुकताच संग्राम हॉल येथे पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ शिक्षक भास्कर कुंभार उपस्थित होते. त्यांनी आपल्या मनोगतात सांगितलं की लाईफ स्टडी सेंटर अँड academy या डिजिटल क्लासने अल्पावधीमध्ये विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबरच जीवनात करिअर करण्याचे धडे देखील दिले आहेत. अत्याधुनिक यंत्रणेने अद्ययावत असलेला हा डिजिटल क्लास निश्चितच अनेक अधिकारी निर्माण करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. अकॅडमीचे संचालक रोहित चोपडे यांनी विद्यार्थ्यांनी प्रत्येक क्षेत्रात तयारीनिशी उतरलं पाहिजे. जिद्द, चिकाटी व सातत्य यामुळेच आपण यश खेचून आणू शकतो, असंही ते म्हणाले. इयत्ता दहावीतील मंदार परांजपे, अंजली पाटील, आदित्य बंडगर, इयत्ता आठवीमध्ये सारथी शिष्यवृत्ती पात्र झालेले ऋतुजा शिंदे, ऋतुजा काळे, तनिया हिरुगडे, रिद्धी दर्गे, सानवी पाटील, सेजल सांडगे, सोहम जाधव, हार्दिक माने, पराग सूर्यवंशी या विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केली. प्रतीक्षा महाजन या विद्यार्थिनीचा जिल्हास्तरावर भाषण स्पर्धेत पहिला नंबर आल्याबद्दल तिचा विशेष सत्कार करण्यात आला. लाईफ स्टडी सेंटर आणि अकॅडमीचे मार्गदर्शक डॉक्टर बाळासाहेब चोपडे यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. याप्रसंगी रवींद्र पाटील, अमृता दर्गे, विकास कांबळे, केदार कोळी, स्वप्नील सदामते व विद्यार्थी, पालक उपस्थित होते.
स्वतःचा अभ्यास स्वतः करणे, बाकी कुठेही लक्ष नाही. जो फोकस म्हणतो आणि जे करिअर ओरिएंटेशन म्हणतो ते कोणाच्याही गायडन्स नाही. अगदी माझ्या अंजली पाटील इथं सर स्वतः बसलेले आहेत. अगदी शेतकरी परिवार परिवारातून आहे ते. तर तिचं स्वप्न आहे की तिला I S व्हायचं. म्हणजे मी तर आश्चर्यचकित झालो की मला I S म्हणजे काय असते ते डिग्री झाल्यावर बावीसाव्या वर्षी मिळालं आणि मी बावीसाव्या वर्षी तयारी चालू केली आणि सत्तावीसाव्या अठ्ठावीसाव्या वर्षापर्यंत मला काहीच मिळालं नाही करण्यासारखं. पण आपल्या आपल्या शाळेतल्या आपल्या आजूबाजूच्या विद्यार्थ्यांना I S म्हणजे काय आहे, I P S म्हणजे काय.